दर्यापूर तालुक्यातील कळमगव्हाण गाव हादरून गेले आहे सलग तीन दिवस चाललेल्या शोध मोहिमेनंतर अखेर गावातील शेतकरी विकास देवके यांचा मृतदेह सापडला आहे सोमवारी संध्याकाळी घरून बाहेर पडलेले विकास देवरे घरी परतलेच नाहीत मध्यरात्रीपर्यंत कोणतीच हालचाल न झाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं अखेर इंडली गावाजवळ त्यांचा मृतदेहाचा शोध लागला आणि संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे दर्यापूर तालुक्यातील गव्हाण येथील बेचाळीस वर्षीय शेतकरी विकास देवके हे सोमवारी सायंकाळी मोटरसायकलने कडे गेले होते मात्र मध्यरात्र उलटूनही ते घरी न आल्याने त्यांच्या कुटुंबियांसह गावकऱ्यांनी शोध मोहीम हाती घेतली मंगळवारी सकाळी ऋणमोचन नदीपात्रात पाहणी केली असता देवके यांची मोटरसायकल व मोबाईल आणि चप्पल त्या ठिकाणी आली तत्काळ ही माहिती दर्यापूर पोलिसांना दिली पोलिसांनी महसूल विभागाशी समन्वय साधून जिल्हा शोध पथक घटनास्थळी दाखल केले मंगळवारी तीन तास पाहणी करूनही देवके यांचा काहीच ठाव ठिकाणा लागणार नाही मात्र बुधवारी सकाळी अकरा वाजता एडली गावाजवळ जिल्हा शोध पथकाला मोठं यश मिळालं आणि पाण्यात देवके यांचा मृतदेह सापडला जिल्हा शोध पथकाने हा मृतदेह केलाय दर्यापूर पोलिस के या प्रकरणाचा पुढील तपास करीत असून घटनेने गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे चार वाजता असून आम्ही चालू केले साधारणतः के त्यानंतर अंधार पडल्याच्याने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही शोध कार्य बंद केले आज दिनांक एक तारखेला सकाळी आठ वाजता वाजतापासून बोट गळ रि, लाईफगार्ड रिंगच्या सहाय्याने शोध शोध नदीपात्रात शोध घेतले असता आम्हाला साधारणतः एक ते दीड किलोमीटर अंतरावर मृत व्यक्तीचा शव मिळाला हां त्यानंतर आम्ही मान्य तहसीलदार साहेब पुलिस पोलीस स्टेशन दर्यापूर यांना फोन करून त्यांच्या त्यांना माहिती दिली त्यांना बॉडी यांच्या पोलीस प्रशासनाच्या हाती दिली त्यामध्ये आम्हाला आपदा मित्राचे सहकार्य लागले तसेच गावकऱ्याचे सहकार्य लागले व पोलीस प्रशासनाचे सहकार्य लागले अगे तीन दिवसांनी शेतकरी विकास देवके यांचा मृतदेहाचा शोध लागला पण या घटनेमुळे गावात हळहळ आणि दुःखाचं वातावरण आहे अचानक झालेल्या या मृत्यूमागचं नेमकं का कारण काय हे तपासानंतरच स्पष्ट होणार आहे